अगोदरच्या व्हिडिओमध्ये आपण सांगितलेलं आहे की कोणत्या सेकंड हँड कार तुम्ही चुकूनही कन्सिडर करू नका दोन हजार पंचवीसमध्ये, आणि त्याचाच हा सेकंड पार्ट आहे. या व्हिडिओमध्ये पण मी तुम्हाला अशा पाच गाड्या सांगणार आहेत त्या चुकूनही तुम्ही सेकंड हँडमध्ये घेऊ नका. नमस्कार मित्रांनो, मी आहे जय, स्वागत आहे तुमचे आपल्या ऑटो ज्ञान यूट्यूब चॅनलवरती. मित्रांनो, कार रिलेटेड माहितीपूर्ण व्हिडिओ मराठीमध्ये पाहण्यासाठी आत्ताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि असे माहितीपूर्ण व्हिडिओ मराठीमध्ये कोणीही बनवत नाही जे मी तुमच्यासाठी बनवतोय, त्यासाठी आत्ताच चॅनलला सबस्क्राईब करा व त्या शेजारील बेल आयकॉनवरती क्लिक करा. मित्रांनो, सेकंड हँड कार खरेदी करत असताना आपली फसवणूक खूप मोठ्या प्रमाणात केली जाते, त्यामुळे मी ह्यासाठी भरपूर असे व्हिडिओज बनवले आहेत सेकंड हँड कारवरती. ती घेण्या अगोदर कोणत्या कोणत्या गोष्टी तपासल्या पाहिजेत, कोणत्या कोणत्या गाड्या तुम्ही कोणत्या कोणत्या बजेटमध्ये घेतल्या पाहिजेत, याबद्दलचे डिटेल व्हिडिओ आपल्या चॅनलवरती तुम्हाला पाहायला मिळतील. तर आज पाहू आपण कोणत्या पाच ज्या गाड्या आहेत त्या तुम्ही सेकंड हँडमध्ये कन्सिडर करू नका. सर्वात पहिली जी गाडी आहे आणि ही थोडीशी शॉकिंग आहे, बऱ्याच लोकांना शॉक लागेल की ही गाडी ह्या लिस्टमध्ये कसं काय, तर ती आहे टाटाकडून येणारी हॅरियर. हॅरियर खूप बेस्ट गाडी आहे, पण मी कोणतं मॉडेल सांगतोय ते नीट काळजीपूर्वक ऐका. दोन हजार एकोणीसची पहिल्या सहा महिन्यातली जी हॅरियर होती, कारण ती जी इनिशियल पिरियडमधली हॅरियर होती त्यामध्ये बरेचसे प्रॉब्लेम होते, त्या गाडीचे एर्गोनॉमिक्स पण चुकीचे होते. त्यामुळं दोन हजार एकोणीसच्या सुरू म्हणजे ज्यावेळेस लॉन्च झाली त्यानंतर जी सहा महिने जी गाडी बनत होती ती गाडी चुकूनही हॅरियर घेऊ नका, कारण त्याच्यामध्ये अजूनही छोटे मोठे प्रॉब्लेम हे त्या गाडीचे ओनर फेस करत आहेत. त्यासाठी हॅरियर, टाटाची हॅरियर ही दोन हजार एकोणीसमधली इनिशियल स्टेजमधली सहा महिन्यातली गाडी चुकूनही घेऊ नका. मी त्यासाठीच तुम्हाला दोन फोटो देतोय, जी हॅरियर घ्यायची नाही आणि जी हॅरियर घ्यायची आहे त्या दोन्ही गाड्यांचे तुम्हाला फोटो या ठिकाणी मी टाकतोय. पहिल्यांदा जो फोटो येतोय तो ती हॅरियर घ्यायची नाहीये. एक्झेड ए मध्ये जे डायमंड कट अलॉय व्हील येत होते ती गाडी तुम्ही बिनधास्त घेऊ शकता. जबरदस्त गाडी आहे, नो नॉनसेन्स कार आहे, टाटाची रिलायबिलिटी आहे, टाटाची बिल्ड क्वालिटी आहे, टाटाचं परफॉर्मन्स ओरिएंटेड ते डिझेल इंजिन आहे, बेस्ट गाडी आहे. तुम्ही हॅरियर कन्सिडर करू शकता. फक्त दोन हजार एकोणीस मधली सुरुवातीच्या सहा महिन्यातली गाडी चुकूनही घेऊ नका. यानंतरची जी गाडी आहे मित्रांनो ती आहे हुंदाईची यॉन. हुंदाईची यॉन त्या काळासाठी आणि त्या इरासाठी ती गाडी बेस्ट होती, पण आताचा प्रॉब्लेम असा झाला आहे की त्या गाडीमध्ये कम्फर्ट पण चांगला नाही आहे, त्या गाडीमध्ये स्पेस पण चांगला नाही आहे आणि त्या गाडीचा लुक पण चांगला नाही आहे. यासोबतच त्या गाडीचे पार्ट अवेलेबल नाही आहेत. जर का तुमच्या भागामध्ये सात ते आठ दहा यॉन तुम्हाला दिसत असतील तरच तुम्ही यॉन घ्या. जर का तुमच्या भागामध्ये यॉन गाडी नसेल तर तुम्हाला हुंदाईच्या सर्व्हिस सेंटरमध्ये पण तुमच्या भागातल्या त्या गाडीची सर्व्हिस किंवा त्या गाडीचे पार्ट तुम्हाला व्यवस्थित मिळणार नाहीत, आणि जर का मिळणार असतील तर त्यासाठी तुम्हाला वेट करावा लागेल आणि ह्या गाडीची रिसेल व्हॅल्यू खूप खूप कमी आहे. त्यामुळं हुंदाईची यॉन घेणं शक्यतो टाळा. मित्र म्हणतोय तुम्हाला ती गाडी घेऊच नका. यानंतरची जी तीन नंबरवरती गाडी आहे ती आहे मारुती सुझुकीकडून येणारी. तर मारुती सुझुकीकडून येणाऱ्या प्रत्येक कार ह्या सेकंड हँड कार मार्केटमध्ये आपला दबदबा बनवून आहेत. त्यांच्या गाड्यांच्या किमती भयंकर जास्त असतात, त्या गाड्यांना भरपूर लोक घेतात, घेणं स्वाभाविक आहे कारण त्या गाड्यांचा मेंटेनन्स कॉस्ट कमी असतो, ॲव्हरेज चांगला असतं आणि मारुतीचं सर्व्हिस नेटवर्क खूप मोठं आहे. पण ही जी गाडी आहे मारुतीकडून येणारी ए स्टार ही गाडी आहे, ही ए स्टार गाडी कधीही मारुतीची चांगली विकली गेलेली नाही आहे. म्हणजे एक मारुतीच्या कारकडून जी आपण अपेक्षा करतो त्यातला कुठलाही गुण या गाडीमध्ये आपल्याला पाहायला मिळत नव्हता आणि या गाडीचा सेल जास्त न झाल्यामुळे या गाडीच्या सर्व्हिसमध्ये तुम्हाला प्रॉब्लेम फेस करावा लागतो आणि ह्या गाडीचे जे अर्गोनॉमिक्स होते ते पण चुकीचे होते. इवन जो आपला गाडीतला I R V M असतो त्याच्यामधून रिअरचं म्हणजे रिअर विंडशील्डमधून तुम्हाला काही एक दिसणार नाही, एवढं ते कॉम्प्लिकेटेड डिझाईन आहे त्या गाडीचे. त्यामुळं अशी गाडी घेणे शक्यतो टाळा आणि ह्या गाडीला रिसेल व्हॅल्यू खूप खूप कमी आहे. जर का तुम्ही आता घेतली दोन हजार अठ्ठावीसला जर का तुम्ही गाडी विकायचा विचार जरी केला तरी तुम्हाला या गाडीसाठी कुठलाही कस्टमर मिळणार नाही किंवा तुम्हाला अगदी टू व्हीलरच्या किमतीत ही गाडी विकावी लागेल. यानंतर चार नंबरवरती जी गाडी आहे ती गाडी नसून एक कंपनी आहे. त्या कंपनीची एकही गाडी तुम्ही चुकूनही कन्सिडर करू नका. ती आहे निसानची डॅटसन कंपनी. म्हणजे डॅटसनची रेडिगो होती आणि बऱ्याचशा त्यांच्या गाड्या होत्या. ह्या गाड्या चुकूनही घेऊ नका. ह्या गाड्यांची सर्व्हिस तुम्हाला कुठेही अवेलेबल होणार नाही. या गाड्यांचे स्पेअर पार्ट मिळणार आहेत आणि या गाड्यांचा तुम्हाला रिसेल व्हॅल्यू काहीही एक मिळणार नाही. त्यामुळे निसानचं जे ब्रँड होतं डॅटसन, त्या डॅटसन ब्रँडची एकही गाडी चुकूनही घेऊ नका. आणि पाचव्या नंबरवरती जी गाडी आहे मित्रांनो, मी अगोदरच्या व्हिडिओमध्ये पण तुम्हाला ह्या कंपनीची एक गाडी सांगितली होती, पण मी आता तुम्हाला सांगेन की ह्या कंपनीची एकही गाडी तुम्ही दोन हजार पंचवीसमध्ये खरेदी करू नका. कारण या कंपन्यांच्या गाड्यांना रिसेल व्हॅल्यू तर नसणारच आहे, पण सर्व्हिसचा खूप मोठा इश्यू या गाड्यांमध्ये तुम्हाला फेस करावा लागणार आहे. आता होतंय काय, प्रॉब्लेम काय आहे की जे कार डीलर आहेत, सेकंड हँड कार डीलर, ते खूप कमी किमतीमध्ये ह्या गाड्या देत आहेत. पण तुम्ही भविष्याचा थोडासा विचार करा ना, आत्ता तुमचे थोडेसे पैसे जास्त गेले तरी चालतील, पण तुम्ही जर का एखादी अशी गाडी घेतली आहे की तुम्ही घेतली ती त्या गाडीमध्ये एखादा मेजर प्रॉब्लेम आला आणि तो प्रॉब्लेमच सॉल्व्ह होत नाही, ती गाडी तुमची उभा आहे. आपलं गाडी घेण्याचं मेन मोटिव्ह काय असतं तर ती गाडी आपल्याला वापरण्यासाठी पाहिजे. आणि जर का तुम्ही अशा कंपन्यांच्या गाड्या घेतल्या तर त्या गाड्या तुमच्या एकदा जर का त्या गाड्यांमध्ये मेजर प्रॉब्लेम आला तर त्या गाड्यांचा प्रॉब्लेम सॉल्व्ह होणं इम्पॉसिबल आहे, कारण त्या गाड्यांचे स्पेअर पार्ट मिळत नाहीत आणि जर का मिळत असतील तर त्याची कॉस्ट खूप जास्त आहे, जे गाडीपेक्षा जास्त कॉस्ट जाऊ शकते तुमची त्या गाडी रिपेअर करण्यामध्ये. तर मी तुम्हाला सजेस्ट करेन की तुम्ही ह्या कंपन्यांच्या गाड्या चुकूनही घेऊ नका. आजचा व्हिडिओ जर का तुम्ही पहिल्यांदा पाहत असाल तर तुम्ही याचा पार्ट वन पण नक्कीच पाहू शकता. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असल्यास व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.